प्रचार आमचा जवळपास संपलेला आहे ग्रामीण आमचा पूर्णपणे प्रचार संपलाय आणि आम्ही आता दुसऱ्या फेरीमध्ये जातो आहोत ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागात देखील आमचा प्रचार चालू आहे प्रत्येक ठिकाणी लोक स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहत आहेत स्वागत करत आहेत आणि सगळ्यांचा एक समान सूर आहे की त्यांना एक सक्षम उमेदवार माझ्यामध्ये दिसतोय सुरेश नवरे असं म्हटले की ज्योतिमेटे फडणवीसांच्या मतेनुसार खरं तर सुरेश नवले साहेब अतिशय ज्येष्ठ आहेत कदाचित माझ्या वडिलांच्या वयाचे असतील त्यांचे अनुभव आणि सेवा ज्येष्ठता विचारात घेता त्यांच्यासारख्या व्यक्तीकडून असे बेफाम आणि बेछूट आरोप सुसंस्कृत बीडला किंवा महाराष्ट्राला ते शोभणारे नाहीत आणि मला असं वाटतं की कुठलाही आधार नसताना साधार पुरावा नसताना ते जेव्हा अशा गोष्टी बोलत आहेत तेव्हा मला असं वाटतंय की त्यांनी कदाचित भविष्य सांगण्याचा व्यवसाय सुरू केला आहे मी, ना मी नांदेडच्या एका शान्णव कुळी मराठा कुटुंबातून येते आणि माझं कुटुंब म्हणजे माझ्या वडिलांकडचं कुटुंब गेली अनेक पिढ्या त्या परिसरामध्ये ख्यात किर्द आहे माझे आजोबा निजामकाळामध्ये मुख्याध्यापक राहिलेले आहेत आणि आसपासच्या पंचक्रोशीमध्ये मध्ये जे तोला मोलाची किंवा आपण तालेवार मराठा कुटुंब म्हणतो तशी आमच्या वडिलांच्या त्या तालेवार मराठा कुटुंबाशी ओळख आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माझी मा मंत्री डॉक्टर माधवराव किनाळकर हे माझे मावस भाऊ आहेत माझी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे माझे नातेवाईक आहेत या गोष्टींची जंत्री वाचण्याची काय आवश्यकताच नाही हो म्हणजे हे किती घाणेरड्या पातळीवर आणि रसातळाला जाणारे हे नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत त्याची ती खंत वाटते मला असं वाटते की दुसरे काही मुद्दे नाही आहेत जे धनांगी पाटलांच्या सोबत काही समन्वयक होते त्यातल्या काही समन्वयकांनी अपक्ष उमेदवार असलेला आणि जगतापांना पाठिंबा दिलाय आणि आज नारायण गडावरती त्यांनी नारळ सुद्धा याकडे कसं ह्या समन्वयकांना अधिकार कुणी दिलेले आहेत हे मला माहिती नाही आणि माझ्या मते म्हणजे मराठा आरक्षण ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये सामील होणारा प्रत्येक मराठा समाजसेवक हा मराठा समन्वयक आहे त्यामुळे ज्या ह्या स्वयंघोषित समन्वयकांनी भूमिका घेतलेली आहे तर त्या भूमिकेचा करता करविता कुणीतरी वेगळाच आहे आणि याच्याहीमध्ये म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा जेव्हा हे समन्वयक निर्णय घेतात तेव्हा त्यामध्ये सरळ सरळ गोष्टींपेक्षा अनेक छुप्या गोष्टी अंतर्भूत आहेत आणि हा प्रतिमा मलिन करण्याचा तो डाव दिसून येतोय या संदर्भात धनांगे पाटलांच्या सोबत आपल्या लोकांची काही चर्चा झाल्याची माहिती आहे नेमकी काय चर्चा झाली हो काल मनोज दादांशी या बाबतीत प्रत्यक्ष चर्चा झालेली आहे आणि त्यांनी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांनी कोणत्याही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही मग त्यामध्ये बीडचे अपक्ष उमेदवार देखील आलेले आहेत आणि त्यांनी यापुढे हेही सांगितलेलं आहे की हे समन्वयक त्यांचे समन्वयक असं जे बाहेर पसरवलं जाते आहे की मनोज दादांचे समन्वयक तर त्यांनी हे स्पष्ट केलेले की माझा कुणीही समन्वयक नाही जे बीडच्या पाठिंब्या संदर्भात हीच त्यांच्याकडे दादांकडे सविनय विचारणा करण्यात आली की दादा आपण पाठिंबा बाबत काही निर्णय घेतलेला आहे का त्याही बाबतीमध्ये मनोज दादांनी हे स्पष्ट केले की त्यांनी कोणत्याही अपक्ष उमेदवाराला म्हणजे महाराष्ट्रातच पाठिंबा दिलेला नाही त्यामुळे बीडचा अपवाद होऊ शकत नाही आणि याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की मराठा आरक्षण ही एक सामाजिक चळवळ आहे ती सामाजिक चळवळ यापूर्वी मेटेसाहेबांनी चालवली आता मनोज दादा चालवत आहेत आणि त्यांनी जर महाराष्ट्रभरामध्ये कुठल्याही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला नसेल तर एका सामाजिक चळवळीतून आलेल्या लोक नेत्याच्या वारसाला मला वाटत नाही की ते त्यांच्या विरोधात उमेदवार देतील त्यांनी काल हे स्पष्ट केलं की मेटेसाहेब त्यांच्या हृदयात आहेत हृदयात असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात ते उमेदवार देतील याची मला अजिबात शक्यता वाटत नाही किंबहुना ती खात्री आहे की हे हा विरोधकांनी पसरवलेला एक बुद्धिभ्रम आहे